आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत महावाचन उत्सव दोन हजार चोवीस याचा जो वेब पोर्टल आहे किंवा वेबसाईट आहे याच्यावर विद्यार्थ्यांचे व्हिडिओ आणि पी डी एफ किंवा इमेज कसे अपलोड करावे. तर त्यासाठी सर्वप्रथम आपला गुगल क्रोम ओपन करणार आपण आणि गुगल क्रोममध्ये महावाचन उत्सव डॉट ओ आर जी ही जी वेबसाईट आहे ती ओपन करून ठेवणार. तत्पूर्वी त्यापूर्वी आपल्याला आपल्या कॉम्प्युटरमध्ये एक फोल्डर बनवायचा आहे, ज्या फोल्डरमध्ये महावाचन अशा नावाने एक फोल्डर तयार करायचा आहे आणि त्यामध्ये जे विद्यार्थ्यांचे जे व्हिडिओ आहेत आणि जे पी डी एफ आहेत आपण जे तयार केलेले आहेत ते व्हिडिओ आणि पी डी एफ विद्यार्थ्यांनी जे लिख-, लिखाण केलेलं आहे त्याचे पी डी एफ त्यांच्या नावात त्यांचे नाव टाकून या ठिकाणी रिनेम करून मी ठेवलेले आहेत. तर अशा पद्धतीने आपण जर करून ठेवलं तर आपलं काम सोपं होईल. तर त्यासाठी सर्वप्रथम पुन्हा एकदा मी वेबसाईटवरती येतो. या ठिकाणी आपला युजर नेम आणि पासवर्ड लिहायचा आहे आणि लॉग इन या बटनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण पाहू शकता वरती एक टॅब आहे बघा, क्रिएट न्यू सबमिशन, त्यावर क्लिक करणार. या ठिकाणी आपल्याला त्या विद्यार्थ्याचा फर्स्ट नेम आपल्याला या ठिकाणी लिहायचा आहे. या ठिकाणी आपल्याला विद्यार्थ्याचा लास्ट नेम लिहायचा आहे. त्याचा जो रोल नंबर आहे तो रोल नंबर आपण या ठिकाणी आपण लिहिणार आहोत. या ठिकाणी त्याची जी इयत्ता आहे ती इयत्ता आपल्याला त्याची लिहायची आहे. आपल्या शाळेमध्ये कोणत्या सेक्शनमध्ये तो विद्यार्थी लिहायचा आहे, लँग्वेज कोणती आहे, मराठी, इंग्लिश, हिंदी, उर्दू. त्यानंतर कोणत्या टेक्स्टबुक त्यांनी टॉपिक किंवा टेक्स्टबुकचा बुकचं नाव त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी बघा upload content in P D F, J P G, P N G only, म्हणजे विद्यार्थ्यांनी जे काही लिहिलेलं आहे कॉन्टेंट ते पी डी एफ स्वरूपात किंवा जे पी जी म्हणजे फोटो स्वरूपात किंवा पी एन जी स्वरूपात आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचं आहे. तर त्यासाठी इथे चूज फाईल नावाचा ऑप्शन दिलेला आहे, त्यावरती मी क्लिक केलेलं आहे आणि आपल्या डेस्कटॉपमध्ये आपल्या कॉम्प्युटरमध्ये ज्या ठिकाणी आपण ते फोल्डर ठेवलेलं आहे त्या नावाने, विद्यार्थ्याच्या नावाने, त्याला मी त्या नावावरती मी क्लिक करणार आहे. त्याचा पी डी एफ इथून मी ओपन करतोय. या ठिकाणी आता फाईल अपलोड होणार आहे. बघा, ही फाईल अपलोड झालेली आहे पी डी एफ आणि त्याच्या खाली जो व्हिडिओ किंवा ऑडिओ आहे तो या ठिकाणी आपण ऑप-, लिहिणार आहोत.
तर त्या विद्यार्थ्याचा जो व्हिडिओ आहे आपल्याला या ठिकाणी अपलोड करावयाचा आहे. त्यानंतर शालेय स्तरावर त्याला किती मार्क आपण दिलेले आहेत दहा पैकी, तर ते मार्क त्या ठिकाणी आपण सिलेक्ट करणार आहोत आणि अशा पद्धतीने सबमिट या बटनवरती क्लिक करून अशा पद्धतीने submission in progress, student entry submitted successfully, okay. तर या पद्धतीने आपण काय करणार आहोत, त्याची माहिती एका मुलाची माहिती या ठिकाणी भरून झालेली आहे. तर डॅशबोर्डला जेव्हा जेव्हा आपण जाऊन बघतो तर त्या मुलाची माहिती बघा या ठिकाणी खाली ऑलरेडी आलेली आहे. या ठिकाणी बघा number of students participate one. तर अशा पद्धतीने जे विद्यार्थी आपले सब त्यांचे व्हिडिओ किंवा महावाचन उत्सव या उपक्रमांतर्गत त्यांच्या पोर्टलवरती विद्यार्थ्यांचे व्हिडिओ आणि पीडीएफ या पद्धतीने आपल्याला अपलोड करावयाचे आहेत. Thank you.